नमस्कार मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये मी अमोल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर आता आपण पाहूयात की सोमवारी जे काही कामकाज होऊ शकतं ना त्यामध्ये Nifty आणि Bank Niftyचे महत्त्वाचे सपोर्ट किंवा रेजिस्टन्स काय असतील. त्या अगोदर जे शुक्रवारचं कामकाज झालेलं आहे ना त्याविषयी थोडक्यात चर्चा करूयात, कारण का खूप महत्त्वाचं जे काही दिवस होता ना तो शुक्रवारी होता. यामध्ये बऱ्याचशा लोकांनी म्हणजे जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोक जे आहेत ना त्यांचं कॅपिटल वाईप आऊट झालेलं आहे. कारण का शुक्रवारपासून जे जे मेसेज येतात ना त्या दिवशी अशी काही हानी झालेली आहे ना त्यामधून बरेचसे ट्रेडर हे मार्केटमधून बाहेर पडलेले आहेत. खूप लोकांचं कॅपिटल संपलेलं आहे, त्यांना परत कॅपिटल टाकून ज्यांना इच्छा राहिली आहे की मी आता ट्रेड करू शकतो त्यांना पुन्हा नवीन कॅपिटल मार्केटमध्ये आणावं लागेल आणि त्यानुसार काम करावं लागेल. आता त्या पाठीमागचं कारणही तसंच आहे. अगदी थोडक्यात त्याविषयी चर्चा करूयात. आता हे जे काही कामकाज झालेलं आहे म्हणजे मार्केट ओपन होतं आहे, सुरुवातीला तीनशे पॉईंटचा एक फॉल मार्केट कंटिन्युअस दाखवत आहे. फक्त एक छोटासा हॉल्ट मार्केटमध्ये आपल्याला चोवीस चारशे तीनशे पन्नास चारशे या झोनमध्ये घेताना पाहायला मिळतं आहे. म्हणजे पाचशेला ओपन झालेलं मार्केट एक शंभर सव्वाशे पॉईंटचा फॉल थोडा वेळ मार्केट तिथे सस्टेन करतं आहे आणि पुन्हा एक दीडशे ते पावणे दोनशे पॉईंटचा फॉल आपण पाहतोय. म्हणजे टोटल जवळजवळ तीनशे सव्वा तीनशे पॉईंट वन गोमध्ये मार्केट, आणि तेही अगदी सकाळच्या अकरा साडे अकरा वाजेपर्यंत हा फॉल कंप्लीट होतो आहे. याच्यामध्ये काय होतं आहे हे समजायच्या अगोदरच हा फॉल झालेला असल्यामुळे बऱ्याचशा जणांना त्यामधून सावरायची संधी मिळालेली नाही आहे. आणि ज्यावेळेस सावरायची संधी मिळाली ना त्याही मार्केटच्या अगेन्स्टमध्ये बसलेले आहेत. पण नॉर्मली होतं काय, एक ओव्हरऑल पिक्चर अगोदर समजून घेऊयात आणि त्यानंतर जे काही शुक्रवारी झाले ते तुमच्या लक्षात येईल. पण नॉर्मल मार्केटमध्ये दोनशे तीस ते दोनशे चाळीस दिवस, दोनशे वीस ते दोनशे चाळीस पकडा पूर्ण वर्षाचे, दोनशे वीस ते दोनशे चाळीस दिवस पूर्ण वर्षभर मार्केट चालू असतं. आणि त्यामध्ये सुद्धा ही जी मुवमेंट आहे म्हणजे हे तीनशे पॉईंट आणि हे सहाशे पॉईंट, ओव्हरऑल जरी हाय लो पकडला तरी सहाशे पॉईंटची मुवमेंट एका दिवसामध्ये होणारे किती दिवस मिळतील तुम्हाला, फक्त चार ते पाच दिवस. आणि या चार ते पाच दिवसांमुळं वर्षाचे पूर्ण जे दोनशे सव्वा दोनशे दिवस मिळत आहेत ना ते वाया घालवणारे खूप लोक आहेत. खरं तर ट्रेड तुम्ही शंभर ते सव्वाशे पॉईंटसाठी करा, म्हणजे जरी तुम्ही इथे पुट घेतला असेल ना तर इथे तुमचं पुटचं कामकाज संपायला पाहिजे नव्हतं आणि मार्केटचं सुद्धा संपायला पाहिजे नव्हतं. ही मुवमेंट खरं तर अपेक्षित नव्हती, मलाही अपेक्षित नव्हती. माझाही सु सुरुवातीला सकाळी लॉस झालं होतं. हा सपोर्ट घेऊन मार्केटने वरती यायला पाहिजे नव्हतं किंवा हे साईडवेज काम व्हायला पाहिजे नव्हतं. पण गेल्या काही दिवसांपासून, गेल्या आठवडाभर जे कामकाज होतं ना त्यानुसार एक गोष्ट लक्षात आलेली होती की मार्केट एकदा जे कॉलमध्ये बसलेले आहेत ना त्यांना बाहेर काढण्यासाठी एस एल घेण्यासाठी इथे येईल इथे येईल किंवा जास्तीत जास्त चोवीस तीनशेपर्यंत येऊ शकतं. परंतु मार्केटने अगदीच जेवढ्या काही रॅली झाली ना, जे जेवढे काही सपोर्ट म्हणून होते ना, जी मागच्या गुरुवारी झालेली मुवमेंट होती त्यांचेसुद्धा एस एल इथे घेतलेले आहेत आणि त्यानंतर अतिशय वेगात वरती गेले. आता काय झालं, या वेगात ज्यावेळेस मार्केट निघालं ना त्यावेळेस आता एवढं वाढलं आहे ना तर मी पुट घेतो, इथे पुट घेतला, इथे पुट घेतला, इथे पुट घेतला. म्हणजे जेव्हा पुट घेण्याची संधी होती तेव्हा काहीही केलेलं नाही आहे आणि जेव्हा खरं तर मार्केटमध्ये आता कॉल घेण्याची वेळ आलेली आहे तेव्हा सकाळचा फॉल बघून प्रत्येकाने पुट घेतलेले आहेत आणि खूप मोठा लॉस, म्हणजे इथे लॉस होणाऱ्यांची संख्या कमी असेल परंतु हा ही जी मुवमेंट झाली ना दुसरी त्या मुवमेंटमध्ये लॉस घेणाऱ्यांची संख्या प्रचंड असणार आहे आणि एवढी प्रचंड होती. मी हे का सांगतोय, मी कधीही याविषयी जास्त चर्चा करत नाही, पण गेल्या चार दिवसामध्ये जे काही मेसेज फोन आलेत ना, कारणं वेगवेगळे प्रत्येकाची. सर मला आता वेळ नाही आहे ट्रेड करायला, मला दुसरं काहीतरी काम आलं आहे, मी दहा पंधरा दिवस ब्रेक घ्यायचं ठरवलं आहे. फक्त त्याच्या पाठीमागे का कारण काय आहे की तुम्ही मॅनेजमेंट केलेली नाही आहे तुमच्या कॅपिटलची, तुमच्या प्रॉफिटची, तुमच्या लॉसची. आणि चारशे ते पाचशे पॉईंटची जी हाव आहे ना त्यासाठी प्रत्येकाने ट्रेड केला आहे. कारण का काय झालं, एक मुवमेंट इथे झाली, ही प्राईस ॲक्शननी तुम्ही डिफाईन करू शकत होता की चला इथे सपोर्ट घेऊन मार्केटवरती येऊ शकतं. इथे ज्यावेळेस एस एल गेला ना त्यावेळेस बऱ्याच जणांना काय वाटलं, या दोन कॅन्डल समजण्यातच गेल्या की काय होतंय. आणि मग इथे आल्याच्यानंतर आता वाटलं की तीनशेचे पाचशे मिळत आहेत, हजार मिळत आहेत, काय मिळतं आहे काय माहिती नाही. आणि मग इथे पुट घ्यायला सुरुवात केली प्रत्येकाने की आता उरलेले चारशे पाचशे पॉईंट. हे समजून घेणं गरजेचं आहे की तीनशे पॉईंट झाले म्हणजे जे काही नॉर्मलचं नॉर्मल काम आहे ना मार्केटचं, म्हणजे Niftyसाठी खास करून त्या त्या तुलनेत तुम्ही बँक निफ्टी ब बघू शकता, त्या तुलनेत तुम्ही फिन निफ्टी बघू शकता, त्या तुलनेत बाकी जे इंडेक्स आहे पाहू शकता. हे तीनशे पॉईंट ज्यावेळेस येतात ना त्यावेळेस काम संपलेलं आहे. इथे शांत बसा. तुम्ही नॉर्मल ट्रेड करताना जास्त लॉस होत नसतो आणि हा लॉस जो काही झाला असेल ना तो तेवढा मोठा नव्हता, पण तो लॉस वाढवण्याचं काम या मुवमेंटने केलेलं आहे. कारण का या मुवमेंट ही जी मुवमेंट आहे ना डाऊनसाईडची, ती ज्यांच्याकडून मिस झाली ना ते प्रत्येक ठिकाणी शोधत राहिलेले आहेत. आता तुम्ही स्वतःला विचारून पहा काय करून बसलेला आहात. प्रत्येकाचा हा शनिवार रविवार खूप वाईट गेला असेल विचार करण्यातच, दोघांचाही प्रॉफिट हार्डली बोटावर मोजण्या इतक्या लोकांना असेल. प्रत्येकाला जो काही लॉस झाला ना त्याचा विचार करण्यात की मी काय करून बसलो आहे हा विचार करण्यातच प्रत्येकाचा गेलेला असणार आहे. त्यामुळे इथून पुढे सावध हा विचार करा. वीकली एक्सपायरी बंद झालेले आहेत, खूप वाईल्ड मुवमेंट मागच्या गुरुवारीही झाली, या शुक्रवारीही झाली. नेक्स्ट मंथमध्ये आता तुम्हाला मोठ्या लॉट साईजने ट्रेड करावे लागणार आहे, त्यावेळेसही एक वेगळं चॅलेंज प्रत्येकासमोर असणार आहे. आता आपण जे काही सोमवारी कामकाज होणार आहे ना अगदी थोडक्यात पाहू. आणि हे लक्षात घ्या, मार्केट कधीही जर वरती जायचं असेल ना तर याप्रमाणे जात नाही, एक झटका मार्केट देत असते, कदाचित तो झटका आता आपण पाहिलेला आहे. त्यामुळे मार्केटची जी डिरेक्शन आहे ना ती नक्कीच वरची आहे हे लक्षात ठेवा. आता सोमवारी काय होऊ शकतं, दोन लेवल मार्क करून देतो. जास्त मोठं मी थोडं बाहेर असल्यामुळे अगदी छोटासा व्हिडिओ असेल, हे सांगणं खूप गरजेचं होतं जे शुक्रवारी झालेलं आहे ना, त्यामुळे हा व्हिडिओ खास करून बनवतो आहे. आता लेवल महत्त्वाच्या काय असू शकतात, वरती ही लेवल मार्क करा, ती लेवल येऊ शकते चोवीस आठशे वीस, चोवीस आठशे वीस, आठशे पन्नास आठशे सत्तावन्न मागचा हाय होता, परंतु तुम्ही चोवीस आठशे वीस एक मार्क करा. आणि डाऊन साईड जी आहे ना ती इथे येऊ सॉरी इथे येऊ शकते तुमची चोवीस सहाशे ऐंशी आणि त्यानंतर येऊ शकते चोवीस सहाशे, जे की अगोदर मार्केट जिथे खूप रेजिस्टन्स फेस करत होता. एक लक्षात घ्या, जर मार्केट आत्ता सहाशे सत्तरच्या आसपास क्लोजिंग आहे, जर उद्या गॅपअप आठशे पन्नासच्या वरती झालं ना तर येत्या दोन तीन ट्रेडिंग सेशनमध्ये तुम्ही पंचवीस दोनशे पाहताल, हे लक्षात ठेवा. फक्त उद्या गॅपअप होऊन पहिले पंधरा मिनटं सस्टेन करणं गरजेचं आहे. सध्या गिफ्ट निफ्टीनुसार गॅपअप होईल याची शक्यता खूप कमी आहे. मग मार्केट फ्लॅट ओपन होतं आहे तर काय करू शकता, मार्केट फ्लॅट ओपन होतं थोडं वेळ सस्टेन करून आठशे वीस ब्रेक करतं आहे, डेफिनेटली कॉल साईडला जाणार आहोत आपण. पहिलं टार्गेट हे एक अगदी चाळीस ते पन्नास पॉईंटचंच ठेवा, ते असू शकतं चोवीस आठशे साठ आठशे सत्तरच्या आसपास. एकदा ते ब्रेक झालं तर मग नऊशे तीस आहे, त्यानंतर पंचवीस हजार वीस आहे आणि पंचवीस शंभरचं टार्गेटसुद्धा येऊ शकतं. उद्या पंचवीस शंभर येण्याची शक्यता कमी आहे, परंतु तुम्ही पंचवीस हजार उद्या टार्गेट करू शकता. आता डाऊन साईडला मी ट्रेड घेणं शक्यतो टाळणार आहे उद्या, पण तरीही दोन ज्या लेवल आहेत त्या बाय ऑन डिप्ससाठी यूज करायच्यात. पहिली महत्त्वाची लेवल ती बेस्ट बाईंग ठरू शकतं जर मार्केट फ्लॅट ओपन होतं आहे आणि खाली येऊन एखादा डबल बॉटम किंवा कोणतंही बुलिश फॉर्मेशन बनवते, ती लेवल असणार आहे चोवीस सहाशे ऐंशी. तिथे आपण काय करायचं आहे, बाईंगचा विचार करायचा आहे. यदा कदाचित ती लेवल ब्रेक झाली तर या ऐंशी पॉईंटसाठी तुम्ही एखादा डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन करू शकता. मी तरी स्वतः अवॉइड करणार आहे. ती लेवल असणार आहे चोवीस सहाशे सहाशे वीसच्या दरम्यान. तिथे आलं तरीही बाय ऑन डिप्सचाच विचार करणार आहे. हां, ती लेवल ब्रेक झाली तर मी एक छोट्या क्वांटिटीने पुट साईडचा ट्रेड प्लॅन करेल. नक्की नाही आहे मार्केट किती वाजता ब्रेक होतं आहे त्यावरती ठरवणार आहे, पण मी उद्या पुट साईडचा ट्रेड म्हणजे डाऊन साईडचा जो ट्रेड आहे ना शक्यतो अवॉइड करणार आहे. हा गॅप अप ओपन होतो आहे आणि मग खाली येतो आहे तर तिथे एखादा ट्रेड मिळू शकतो, जो की मी टेलिग्राम चॅनलला अपडेट करेल. सध्या त्याच्याविषयी मी चर्चा करणार नाही आहे, कारण की किती गॅप अप होतं हे आपल्याला माहिती नाही आहे. आणि जर चांगलं गॅपअप झालं आणि मार्केट तो गॅपअप फेल होतो आहे, कारण का आठशे सत्तावन्न हा अगोदरच्या वेळेस जो बनलेला हाय आहे ना तो इम्पॉर्टंट असणार आहे, त्यामुळे तिथे ओपन झालं तर तिथेच फक्त पुटविषयी विचार करेल. बाकी चोवीस सहाशे ऐंशी असेल, सहाशे सहाशे वीस असेल, इथपर्यंत मी बाईंगचा विचार करणार आहे. आणि जर तिथे आपण जातोय तर शंभर दीडशे पॉईंटची ऑलरेडी मुवमेंट झालेली असेल असेल मग त्यानंतर किती पॉईंट मिळत आहेत, पाचशेपर्यंत एक ट्राय घेऊ शकता तुम्ही कमी क्वांटिटीने, बाकी कुठेही पुटचा विचार सध्या करू नका. आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं ते एकदा थोडक्यात पाहूयात. बँक निफ्टी खूप सुंदर आहे. मी त्या दिवशी सांगितलं होतं की निफ्टीपेक्षा बँक निफ्टी चांगली आहे. बँक निफ्टीचं क्लोजिंगसुद्धा ब्रेकआउटला आहे, लक्षात घ्या. अ- अतिशय महत्त्वाची लेवल जी होती त्रेवीस त्रेपन्न तीनशे पन्नास त्रेपन्न पाचशे यामध्ये मार्केट स्ट्रगल करत होतं, त्याच्यावरती जाऊन आपण बंद आहोत, म्हणजे <clears throat> अपसाईडला म्हणजे चोपन्न हजार किंवा चोपन्न पाचशेसाठी आपण तयार होत आहोत. पण उद्यासाठी काय करू शकता, त्रेपन्न सहाशे पन्नास सातशे हा पन्नास पॉईंटचा झोन इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. थोडं बाहेर असल्यामुळे पेनही नाही माझ्याबरोबर, रायटिंग थोडं खराब येत असेल तेवढं समजून घ्या. लेवल जे सांगतोय ना त्यावरती फोकस करा. सहाशे पन्नास सातशे जर ब्रेक होते डेफिनेटली कोणताही विचार न करता बाईंग पोझिशनमध्ये आपण जाणार आहोत. त्यानंतर त्रेपन्न नऊशे असेल किंवा चोपन्न हजार शंभरपर्यंत टार्गेटसुद्धा तुम्ही घेऊन चालू शकता. अगदीच काही एखादी चांगली रॅली येत असेल तर चोपन्न तीनशे पन्नास पाचशेपर्यंतसुद्धा आपण जाऊ शकतो. बाकी त्रेपन्न चारशे असेल किंवा त्रेपन्न दोनशे असेल इथपर्यंत आपण काय करणार आहोत, त्रेपन्न तीनशे खास करून महत्त्वाची लेवल त्रेपन्न तीनशे, कारण ती ब्रेक होणं खूप गरजेचं होतं डाऊन साईडच्या मुवमेंटसाठी, जे की आपण शुक्रवारी झालेल्या मुवमेंटमध्ये पाहिलेलं आहे. म्हणून चोपन्न सॉरी बावन्न दोनशे, सॉरी एक मिनिट, पुन्हा एकदा त्रेपन्न चारशे आणि त्रेपन्न दोनशे या लेवलपर्यंत आपण सपोर्ट शोधणार आहोत. तिथे बाय ऑन डिप्सचंच ट्राय करणार आहोत. जर त्रेपन्न दोनशे दोनशे पन्नास ब्रेक होत आहे तर दोनशे पॉईंटचा एक ट्रेड मिळू शकतो, जो तुम्हाला त्रेपन्न हजाराच्या सायकोलॉजिकल लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकतो. वर्स्ट केसमध्ये तुम्ही बावन्न आठशे एक्सपेक्ट करू शकता. हे जे डाऊनसाईडचे ट्रेड आहेत ना, जर काही बदल असतील तर मी टेलिग्राम चॅनलला अपडेट करेल. बाकी एक्स्ट्रा काहीही करण्याचा प्रयत्न करू नका. अपसाईड पन्नास पन्नास पॉईंट इथून वरती म्हणजे त्रेपन्न सहाशे तीस आहोत तर त्रेपन्न <clears throat> सहाशे पन्नास सातशे पन्नास फ्लॅट ओपनिंग नंतरचं गॅपअप झालं, पंधरा मिनिट सेशन करतं आहे तर तिथे काहीही वेगळं वाटून घेण्याची गरज नाही आहे. मग तिथे फक्त नवीन जो काही झोन क्रिएट होईल ना त्याच्या ब्रेकआउटला आपण बाईंग करणार आहोत. आणि पुन्हा एकदा जे सुरुवातीचे दोन तीन मिनिट डिस्कस केले ना त्यावरती फोकस करा. खूप च चॅलेंजेस आता पुढच्या महिन्यापासूनही येतील, ज्यावेळेस लॉट साईज वाढणार आहे. आता वीकली एक्सपायरी बंद झालेली आहे, बाकी इतरही त्याच्याबरोबर काही आहे ते तुम्ही टॅकल करायला सध्याला शिकणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.